नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एकदम भन्नाट अशी भेंडीची भाजी पाहणार आहे. मसाला भेंडी आपण हिला म्हणूया. त्यासाठी मी भेंडी स्वच्छ धुवून असे तिचे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. आता त्याच्यात थोडंसं मीठ आणि हळद टाकूया. त्याचबरोबर मी इथं एक चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करूया आपण. याने काय होईल माहिती आहे का, भेंडीला छानपैकी त्याच्या आतपर्यंत मीठ मुरेल. एक 5 ते 10 मिनटं हे आपण मिक्स करून असंच ठेवून देऊया. त्याच्यानंतर मी असा पसरट असा एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं जास्त तेल ओतलेलं आहे नेहमीच्या भाजीपेक्षा. आता त्याच्यामध्ये मी सगळी भेंडी आपण शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. जवळजवळ आपल्याला ही भेंडी इथं 70 ते 80% शिजवून घ्यायची आहे. साधारण 5 ते 7 मिनटामध्ये ही कृती होऊन जाते. पहा तुम्ही, मी गॅस मोठा ठेवला होता त्यामुळे तुमची भेंडी थोडी एकदम अशी क्रंचीसुद्धा लागते आणि शिजलेलीसुद्धा असते. आता आपली भेंडी पूर्ण रेडी आहे. 5 ते 7 मिनटात भेंडी शिजून झालेली आहे. आता ती सगळी आपण काढून दुसऱ्या बाउलमध्ये घेऊया. मग आपल्याला त्याच पॅनमध्ये आपल्याला भेंडीची दुसरी भाजी बनवायची आहे. तर आता मी तोच पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये अजून थोडंसं तेल ओतलेलं आहे, कारण भेंडीला आपण पहिलं तेल ओतलं होतं. आता इथं मी 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, सॉरी जिरे टाकलेले आहे. मोहरी पण तुम्ही टाकू शकता, काहीच हरकत नाही. इथं 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्या कांद्याला मात्र छान परतून घ्यायचं आहे. मी त्याच पॅनमध्ये टाकल्यामुळं काय झालं, खालचा जो मसाला आहे तो सुद्धा आपल्या कांद्याला छानपैकी लागलेला आहे. आपल्याला कांद्याला एकदम गोल्डन ब्राऊन करायचं आहे, म्हणून मी 1 मिनिटभर त्याच्यावर झाकण ठेवून गॅस बारीक केलेला होता. आता त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून आलं लसूण पेस्ट टाकते. ही घरी बनवलेलीच आलं लसूण पेस्ट आहे. याची हे सुद्धा सोप्या पद्धतीने कशी बनवायची याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता यालासुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, म्हणून मी झाकण ठेवून त्याला 1 मिनिटभर परतून घेते. पहा आपला कांदा आता छान लाल झाला आहे आणि आलं लसूणसुद्धा परतून झाले. आता इथे मी एक मोठा टोमॅटो प्युरी करून घेतले. तुम्ही 2 मीडियम साईजचे घेतले तरी काहीच हरकत नाही आहे. आता या टोमॅटोलासुद्धा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पण टोमॅटो परतता परतता मी काय करते, मसालेसुद्धा बाकीचे टाकून घेते. आता इथं अर्धा चमचा घरचा मसाला किंवा लाल तिखट टाका, हळद पावडर आणि 1 चमचा धने पावडर टाकली आणि अर्धा चमचा गरम मसाला मी इथं टाकलेला आहे. मी हे आत्ताच टाकलं कारण टोमॅटोबरोबर हे सुद्धा मसाले छान परतून होतील आणि त्याला कच्चटपणा राहायचा नाही आहे. मसाले व्यवस्थित परतले म्हणजे आपल्या भाजीची चव छान येते, जर नाहीतर मसाल्याचा असा कच्चटपणा लागतो. म्हणून मी त्याच्यावर झाकण ठेवते आणि बारीक करून 1 मिनिटभर ठेवून देऊया आपण. पहा छानपैकी तेल सुटलं, याचा अर्थ आपले मसाले छानपैकी परतून झालेत. तरीसुद्धा मी काय करते, थोडंसं पाणी ओतते त्याच्यात, म्हणजे ज्याच्यात टोमॅटो वाटले त्यातच मी थोडंसं पाणी मिक्स करून अर्धा कप पाणी ओतलेलं आहे. त्यामुळे आपली ग्रेव्ही थोडीशी रस्सा झाला, म्हणजे थोडीशी लपथपीत झाली आहे. आता ग्रेव्हीला पुरण एवढंच आपण ह्याच्यात मीठ टाकून घेऊया, कारण मी भेंडीला अगोदर मीठ टाकलेलं होतं, त्या हिशोबाने तुम्ही इथं मीठ टाकायचं आहे. ठीक आहे. आता आपली ही जी भेंडी होती फ्राय केलेली ती आपण ह्याच्यात टाकून देऊया आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. आता इथं तुम्ही जर अजून थोडं पाणी ओतून जर ग्रेव्ही अशी तुम्हाला लपथपीत हवी असेल तर तशीसुद्धा करू शकता, किंवा मी ज्या पद्धतीने अशी कोरडी केलेली आहे सुकी त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. आता आपल्या भाजीला शिजायला जास्त वेळ लागणार नाही आहे, पण याच्यात आपण त्याच्यात झाकण ठेवून आपण तिला वाफ देऊया. मी ह्याच्यात 1 चमचा पावभाजी मसाला टाकला, तो सुद्धा स्किप झाला आहे माझा. पहा, झाकण ठेवून झाल्यानंतर आपली भाजी इतकी छान झाली आहे, मस्त एकदम डब्यासाठी किंवा तुम्ही प्रवासासाठी सुद्धा ही भेंडी नेऊ शकता. मस्त झणझणीत पाहुणे आल्यावर वेगळी अशी डिश तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा. वेगवेगळे मसाले ट्राय करत जायचे, त्यामुळे भाज्यांना वेगवेगळी चव मिळते. आपली ही भाजी भाकरीबरोबर, भाजीबरोबर, सॉरी चपातीबरोबर, कशाबरोबर सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. रेसिपी अगदी सोपी आहे आणि चवीला इतकी छान लागते. पाहुणे आल्यावर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.